भारत सरकारच्या सर्वात जुन्या विभागापैकी एक असा हा भूमी अभिलेख विभाग आहे. त्याच्यातर्फे शेतकऱ्यांच्या जमिनीची मोजणी करून त्यांना हक्काची प्रॉपर्टी आणि त्याची स्थाननिश्चिती केली जाते आणि मोजणीची प्रक्रिया फार जुन्या काळापासून चालू आहे. अगदी प्राचीन काळापासून ते आत्तापर्यंत त्याच्यामध्ये वेळोवेळी बदल होत गेलेत. त्यामध्ये साधारणतः दोन हजार बारा तेराच्या सुमारास लँड रेकॉर्ड मॉडर्नायझेशन प्रोजेक्टच्या अंतर्गत बारा तेरापासून ई मोजणी ही सुरू केली होती. त्यामध्ये मोजणीच्या बऱ्याचशा टप्प्यापैकी काही टप्पे हे ऑनलाईन केले गेले होते आणि सध्या आता दोन हजार तेवीसपासून काही तालुक्यामध्ये, पुणे विभागाच्या पंधरा तालुक्यामध्ये साधारणतः आता Digital India Land Records Modernisation प्रोजेक्टच्या अंतर्गत ई मोजणी व्हर्जन टूवर कार्यवाही सुरू आहे. साधारणतः मे महिन्यापासून महाराष्ट्रातील प्रत्येक तालुक्यामध्ये ही मोजणीची कार्यवाही होईल. तर याच्यामध्ये काय होणार आहे, तर मोजणीची जी प्रक्रिया आहे ती रोवरच्या साहाय्याने होणार आहे. मग रोवरला सपोर्ट म्हणून सत्याहत्तर कॉर स्टेशन त्याच्यामध्ये दिलेले आहेत. यामुळे हा रोवर डायरेक्ट सॅटेलाईटशी कनेक्टेड असणार आहे आणि सध्याच्या ई मोजणी व्हर्जन टूमध्ये फॉर्म भरण्यापासून ते अगदी मोजणी करणे, मोजणी केल्यानंतर मोजणीची तपासणी होणे आणि त्याच्यानंतर अर्जदाराला त्याच्या शेतजमिनीचा कप्रत हा नकाशा देणे, इथंपर्यंतची सर्व प्रक्रिया जी आहे ती शंभर टक्के डिजिटाईज केलेली आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये या डिजिटाईज केल्यामुळे याचा एक ओव्हरऑल सगळ्यांना रेकॉर्ड अवेलेबल राहील. त्याच्यामुळे एक नवीन लेअर तयार होईल आणि यामध्ये सगळ्यात विशेष महत्त्वाची बाब म्हणजे शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीच्या चारही पॉईंटचे किंवा जेवढेही त्यांना पॉईंट दाखवले जातील त्या सर्व पॉईंटचे अक्षांश आणि रेखांश प्राप्त होणार आहेत. अक्षांश आणि रेखांश प्राप्त झाल्यामुळे हा त्यांचा परमनंट रेकॉर्ड तयार होईल आणि सर्व शेतकऱ्यांची जसजशी मोजणी होत जाईल तसा एक डिजिटल नकाशाचा लेअर आपल्या महाराष्ट्र राज्याचा तयार होत जाईल. त्याच्यामुळे जमिनीचे वाद आणि प्रॉपर्टी डिस्प्यूट जे आहेत ते नक्कीच कमी होण्यास मदत होईल.
त्याला अर्ज दिल्यापासून किती दिवसात मोजणी होईल आणि त्याचं काय फास्ट वगैरे होतं?
आता त्यामध्ये आता सद्यस्थितीला साधी तातडी, अतितातडी आणि अति अति तातडी अशा प्रकारचे मोजणीचे प्रकार आहेत. साधारणतः अति अति तातडी मोजणी ही पंधरा दिवसाच्या आत दिली जाते. आता मागच्या एक दोन वर्षापासून भूमी अभिलेख विभागामध्ये रोवरच्या साहाय्याने मोजणी केली जाते. रोवर हा सॅटेलाईटशी कनेक्टेड आहे आणि त्यामुळे अगदी पन्नास पन्नास शंभर शंभर हेक्टरचं क्षेत्र जरी असलं तरी तो अर्ध्या तासात मोजता येऊ शकतो आपल्याला. इतकी प्रचंड वेगवान ही प्रणाली आहे. आणि यानंतर व्हर्जन टूमध्येही रोवरच्याच साह्याने मोजणी होईल, सर्व गोष्टी ऑनलाईन असतील. त्यामुळे कप्रत ज्या दिवशी इकडून सर्वेअरकडून मोजणी होऊन तपासणी होऊन इश्यू होईल त्या दिवशी लगेच त्याला ऑनलाईन प्राप्त होऊन जाईल. त्यामुळे जो डिले आहे वेगवेगळ्या प्रोसेसमध्ये जेव्हा फाईल मूव्ह करत होते तो डिले कमी होईल आणि ही एकंदरीत सर्व प्रक्रिया जी आहे ती पेपरलेस तयार होणार आहे त्याच्यामध्ये.